भीष्म धर्मराजाला म्हणाले, कृष्ण साक्षात परमात्मा आहे. ते तुझे निमित्त करून माझ्यासाठी येथे आले आहेत. माझा मृत्यू मंगलमय व्हावा म्हणून ते येथे आले आहेत. भीष्माने भगवंताला वचनबद्ध केले होते. कौरव पांडवांच्या युद्धाचे वेळी दुर्योधन भीष्म पितामहांना म्हणाला, आजोबा, आठ दिवस झाले तरी तुम्ही एकाही पांडवाला मारू शकला नाही. हे ऐकून भीष्माला आवेश चढला व ते दुर्योधनाला म्हणाले, आज रात्री बारा वाजता मी ध्यानास बसेन. त्यावेळी तू आपल्या राणीला आशीर्वाद घेण्यास माझ्याकडे पाठव. मी अखंड सौभाग्याचे वरदान देईन. हे ऐकून कृष्णाला चिंता पडली. दुर्योधनाची पत्नी भानुमतीकडे ते गेले आणि म्हणाले, भानुमती, आजोबा तर आपल्या घरचेच आहेत, त्यांना आजच भेटण्याची घाई कशासाठी? आजच्या ऐवजी उद्या जा. भानुमतीने ते ऐकले व ती गेली नाही. महात्मा म्हणतात, त्याच वेळी कृष्णाने द्रौपदीला जागविले. एका स्वरूपाने ते द्रौपदीला घेऊन भीष्माकडे गेले. भीष्म पितामह ध्यानात होते. आज त्यांना नेहमीप्रमाणे द्वारकाधीशाचे स्वरूप दिसत नव्हते, पण काळी घोंगडी पांघरलेले, हातात दिवा घेतलेले अशा स्वरूपात भगवंत दिसत होते. आज द्रौपदीचे रक्षक बनून श्रीकृष्ण आले होते. द्वारपालाने त्यांना अडवले. कोणत्याही पुरुषाला आत घेऊ नये अशी आज्ञा भीष्माचार्यांची होती. द्रौपदी आत गेली. तिने भीष्मांना प्रणाम केला. दुर्योधनाची पत्नी भानुमती समजून भीष्म पितामहाने आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. द्रौपदीने विचारले, आजोबा, आपण दिलेला आशीर्वाद खरा होईल ना? भीष्माने विचारले, देवी, तू कोण आहेस? द्रौपदीने उत्तर दिले, मी द्रौपदी, पांडवांची पत्नी.
भीष्म पितामह म्हणाले, मी तुला आशीर्वाद दिला आहे, तो खराच होईल. पांडवांना मारण्याची प्रतिज्ञा मी आवेशात केली आहे, मनापासून नव्हे. तुला मात्र खऱ्या हृदयाने आशीर्वाद दिले आहेत, ते खरे होतील. पण तू मला हे सांग, तू एवढ्या मध्यरात्री एकटी कशी आलीस? कृष्णाशिवाय तुला कोणी आणू शकेल? भीष्म धावत बाहेर आले व भगवंताला म्हणाले, भगवन, आज तर मी आपले ध्यान करीत आहे, परंतु अंतकाळी कोणास ठाऊक तुमचे स्मरण राहील वा न राहील. प्राण प्रयाणाचे वेळी वात पित्तादी विकाराने गळा दाटून येत असतो. अशा वेळी आपले स्मरण कसे होऊ शकेल? अंतकाळी माझी लाज राखण्यासाठी अवश्य येण्याचे करावे. अंतकाळी भयंकर स्थिती होईल, त्यावेळी मला घेऊन जाण्यास यावे. त्यावेळी श्रीकृष्णाने भीष्माला वचन दिले होते की मी अवश्य येईन. त्या वचनाचे पालन करण्यासाठी श्रीकृष्ण आज आले होते. जय जय राम कृष्ण हरी.